स्वर्गीय गजाननदादा पाटील यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त माऊली कॉलेजमध्ये रक्तदान शिबिर, 78 विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. शेगाव येथील माऊली Group of Institution, College of Engineering and Technology, Shegaon येथे स्वर्गीय गजाननदादा पाटील यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजी झालेल्या या शिबिराचे आयोजन राष्ट्रीय सेवा योजना आणि डॉक्टर बी. पी. ठाकरे मेमोरियल ब्लड बँक, अकोला यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. या शिबिरात महाविद्यालयातील 78 विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान करत सामाजिक भान दाखविले. विद्यार्थ्यांसोबत प्राध्यापक वर्ग आणि कर्मचारी वर्ग यांनीही सहभाग नोंदवून स्वर्गीय गजाननदादा पाटील यांना विनम्र अभिवादन केले. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष ज्ञानेश्वरदादा पाटील, प्राचार्य डॉक्टर CM Jadhav, शैक्षणिक समन्वयक अमित काकड, विभाग प्रमुखगण रजिस्ट्रार सुधीर बडे आणि TNP officer तुषार बडे उपस्थित होते. यानंतर संस्थेचे संचालक श्रीधरदादा पाटील यांनी विशेष उपस्थित राहून स्वर्गीय गजानन दादांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. या उपक्रमाच्या यशस्वी योजनेसाठी प्राचार्य डॉक्टर CM Jadhav यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी मंगेश धर्माळ, स्पोर्ट्स डायरेक्टर प्राध्यापक संजय देशमुख, प्राध्यापक राजकुमार धानुका, राष्ट्रीय स्वयंसेवक योजना महिला कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर कोमल कराडे, प्राध्यापक आचल गुप्ता आणि स्वयंसेवकांनी परिश्रम घेतले. रक्तसंकलनासाठी डॉक्टर PB Thackeray memorial blood बँकेचे डॉक्टर तोष्णीवाल, रुग्णसेविका सौ कोकिळा बारबदे तसेच संजय वानखडे, गोपाल भेंडे, दत्ता गावंडे, अनिकेत पांडे आणि साहिल पठाण यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले व आभार प्रदर्शनासह कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Yuva Kranti Newsसाठी सचिन कडूकार, शेगाव.